नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल परवा म्हणजे मी आत्ता अमेरिकेत आहे सांगायला हरकत नाही, तर जे व्हिडिओतून बातम्या मिळतात त्या बघतोय, कुठच्या चॅनेलच्या असेल कुठच्या, तर एक व्हिडिओ बघण्यात आला माझ्या, मुंबई तक नावाचं जे आज तकचं मराठी यूट्यूब चॅनेल आहे त्याच्यावर एक चर्चा बघितली मी. चर्चा म्हणजे गप्पा मारल्यासारखंच होतं. चॅनेलचे संपादक साहिल जोशी आणि त्यांच्याच स्टाफपैकी कुठची तरी एक मुलगी होती, मला आता पटकन नाव आठवत नाहीये, आणि त्या दोघांमधला संवाद आणि त्या व्हिडिओचं हेडिंग काय होतं, तर दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याचा विषय आता संपला आहे. मला गंमत अशी वाटते की जो विषय संपला आहे तो सुरू कधी झाला होता आणि सुरू होता तरी का, याचं विश्लेषण करायचं की नाही, की बाबा संपला म्हणतोय कारण तो असा असा सुरू झाला होता. आता गंमत अशी आहे की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यायचं असेल तर ते ठरवणार कोण? bhau torsekar असो, साहिल जोशी असो किंवा आणखीन कुठला पत्रकार असो किंवा दुसऱ्या पक्षात बसलेला राजकारणाच्या बाहेरचा कोणी असो, तो कोणीही दोन ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याची प्रक्रिया सुरू करू शकत नाही. आपण एकत्र यायचं की नाही हे त्या दोघांना ठरवावं लागेल ना, आणि त्यांनी त्या दृष्टीने काही हालचाली केल्या का, पावलं टाकली का, यावर ते दोघे एकत्र येण्याचा विषय सुरू होतो. पण ते दोघे एकत्र येऊ शकतील का असं तिसरा चौथा पाचवा कोणतरी काहीतरी बोलला, यामुळे ते एकत्र येण्याचा विषय सुरू झाला. ही गंमतच आहे. असा कसा विषय सुरू होऊ शकतो? राज ठाकरे यांनी कुठेतरी मुलाखत दिली आणि सांगितलं आमच्यातली भांडणं एवढी मोठी नाहीत की महाराष्ट्र हितासाठी वगैरे, म्हणजे आम्ही एकत्र यायचं असेल तर येऊ शकतो, यायला पाहिजे, असा कुठलाही उत्साह जर त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी दाखवलेलाच नसेल तर मग विषय सुरू झाला म्हणजे काय? आता त्याला जवळजवळ सहा सात वर्ष होऊन गेलेत. हे दोन भाऊ एकत्र येणार नावाची खरूज, मी त्याला खरूज म्हणतो, हे खाजवण्याचा उद्योग मराठी माध्यमामध्ये अधूनमधून सुरू असतो. ते म्हणतात ना, उन्हाळ्या थंडी पडली की कातडी सुकते, हवा कोरडी होते तेव्हा कातडी सुकते आणि वृद्ध आमच्यासारख्या वृद्धांच्या काय ती त्वचेला तडे जातात, थोडं खाज येऊ लागते. हे असे विषय तसेच सुरू होतात, खाज आहे म्हणून. आता काही विषय नाही, चला आपण जरा उद्धवला आणि यांना एकत्र आणू. अरे विषय संपला म्हणता तो सुरू तरी कुठे झालाय? बरं, हा एकच विषय आहे का नाही? असाच एक विषय गेले काही महिने सुरू आहे, तो म्हणजे लवकरच दोन पवार एकत्र येणार.
अजितदादांनी असं बघितलं, अजितदादांनी तिकडे मान वळवली, पवार त्या कार्यक्रमाला गेले किंवा इकडे ते बाजूबाजूच्या खुर्चीत बसले किंवा बाजूच्या बाजूच्या खुर्चीमध्ये न बसता मध्ये कोणतरी वळसे पाटील बसले, लगेच दोन पवार एकत्र येणार ही खास खरूज सुजवाय खाजवायला सुरुवात होते. आणि मग एक दिवशी म्हणतात तो विषय संपलाय. विषय संपला की तुमची खाज संपली याचं उत्तर द्या. अर्थात मी नाव घेतलं याचा अर्थ फक्त एकटा साहिल जोशी किंवा मुंबई तकला ब्लेम करण्यात अर्थ नाही, सगळं चर्चा चालू होते. आणि मलाही तो विषय घ्यावा लागला आणि मी त्या प्रत्येक वेळेला सांगितलं की दोघे एकत्र येणार असतील किंवा त्याविषयी चर्चा करायची असतील तर त्या चर्चेमध्ये हे वेगळे का झाले? एकाचे पिताश्री आणि दुसऱ्याचे चुलते हयात असताना बाळासाहेबांच्या जिवंतपणी हे दोघे विभक्त झाले आणि त्याची आपापली कारणं प्रत्येकाने दिलेली आहेत. आणि ती कारणं जर बारकाईने बघितली तर साफ साफ कळतं की सख्खे भाऊ भाऊ म्हणत म्हणता येणार नाही, चुलत भाऊ, पण पक्के वैरी इतक्या पातळीपर्यंत गेलेली आहेत. एकमेकाचं तोंड बघायचं नाही. अगदी राज ठाकरेंनी तर जाहीरपणे सांगून टाकलं की उद्धव ठाकरे हा माणूस विश्वास ठेवण्यासारखी व्यक्ती नाही. हे जेव्हा उद्धव ठाकरे आदित्य राज ठाकरे हे जाहीरपणे सांगतात किंवा तीन वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या सभेनंतर राज ठाकरेंनी पहिली मुंबईतली सगळ्यात मोठी करोना नंतरची सगळ्यात मोठी पहिली जाहीर सभा एका नेत्याने घेतली. त्यांना खिजवण्यासाठी आदित्य ठाकरे मंत्री पदावर बसून काय बोलले होते? संपलेल्या पक्षाविषयी मी बोलत नाही. आदित्य ठाकरेंना जो पक्ष तीन वर्षापूर्वी संपला असं वाटलंय, आता त्या पक्षाची कोंबडी घ्यावी असं त्यांच्या पिताश्रींना का वाटेल? ह्या सगळे संदर्भ असतात ना, सगळे संदर्भ असतात. अमेरिकेतलं कुठलं तरी एक शहर किंवा भारतातलं कुठलं तरी एक गाव घेतलं तर ते गाव, त्याचा तालुका, त्याची पंचक्रोशी, त्याचा काय तो जिल्हा, त्याचा राज्य, असं सुरू होतं ना. संदर्भ अनेक येतात. तर इथे प्रश्न असा येतो की दोघे एकत्र येणार, अरे येणार त्यांनी काय? हा, मग त्यांनी सांगितलं की आमची भांडणं काही एवढी महत्वाची नाहीयेत, महाराष्ट्राच्या हितासाठी ही भांडणं क्षुल्लक आहे. पण विषय महाराष्ट्राच्या हिताचा आहे का? असं काय होणार आहे की हे दोघे एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राची प्रचंड भरभराट होणार आहे? की जशी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने काढली निवडणुकीपूर्वी आणि त्यांना भरभरून मतं दिली, कोट्यवधी महिलांना लाडकी बहीण योजनेतले पंधराशे रुपये त्यांच्या त्यांच्या खात्यात थेट येऊन पोहोचले.
तसं दोन ठाकरे बंधू एकत्र आले की महाराष्ट्राचं हित एवढं प्रचंड साधलं जाणार आहे की लोकांनी अर्ज करायचे आणि आपापल्या घरावर किंवा खिडकीवर पत्रा आणि कौलं टाकण्याऐवजी सोन्याची कौलं आणि सोन्याचे पत्रे मिळणार आहेत, कारण दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि महाराष्ट्राचं प्रचंड हित झालेलं आहे. असा काय समज आहे का कोणाचा? महाराष्ट्राचं हित म्हणजे काय आणि असं कुठलं हित होणार आहे? ठीक आहे, महाराष्ट्राचं हित हा विषय बाजूला ठेवू. तीच गोष्ट दोन पवार एकत्र येऊन काय होणार आहे? ते बोलत नाहीत, काय होत नाही आणि यांची आपलं खाजवणं चालू आहे. आणि कुठपर्यंत तुमच्या दोन पवारांना एकत्र आणायचंय याच्यासाठी नरेंद्र मोदी यांच्याकडे बहुमताचं संख्याबळ नाहीये आणि त्यामुळे त्यांना ते बहुमत भाजपमध्ये आणायचंय. अरे त्यांच्याकडे काय तो एनडीएचे एकशे दोनशे त्र्याण्णव जागा आहेत, बहुमतापेक्षा वीस जागा एनडीए म्हणून मित्र पक्षांच्या मिळून आहेत. मोदी सरकारकडे बहुमताला नऊ ने आकडा कमी आहे हे यांना सांगितलं कोणी? पण आपण जी खाज खाजवतोय ती खाज खरूज नाही किंवा गंभीर रोग नाही हे सांगण्यासाठी जसं पांडित्य सांगावं त्या प्रकारे ही खरूज डिबेट म्हणून खाजवली जाते आणि त्यातून मग हे हास्यास्पद प्रकार सुरू होतात की जो विषय सुरू झाला नाही तोच विषय आता संपला आहे असलं पांडित्य सांगायची वेळ येते. आणि मग विषय संपला कशामुळे? तर मग एक आवई उठली. आता गंमत बघा की हे दोघे एकत्र येणार असेल, एकाने टाळी दिली तर दुसऱ्याने हाडी दिली वगैरे बोलताना खरोखरच हाडी दिली होती का? उद्धव ठाकरेंनी ती मुलाखत साफ साफ उडवून टाकलेली होती. जे काय राज ठाकरेंनी बोलले होते त्यानंतर उद्धव ठाकरे प्रतीक्षा करतच बसले होते की कधी एकदा आपला चुलत भाऊ आपल्याला हाक मारतो आणि का ते काय ते असतं कुठची ती जाहिरात, ये दीवार टूटती क्यों नहीं भैया, ये अमुक तमुक सिमेंट से जो बनी है वगैरे, तोड दो ये दीवार वगैरे, असला पोरकटपणा असतो का? अजिबात नाहीये, अजिबात नाही. आणि मग ती जाहिरात अंबुजा सिमेंट से बनी है म्हणून ती दीवार तुटती नाही, तशी यांची दीवार पण अंबुजा सिमेंटनेच बनलेली आहे. आणि त्यामुळे कितीही ढुंगण आपटलं, कितीही डिबेट मीडियामध्ये केले तरीही दोन भावांमधली, दोन चुलत भावांमधली जी दीवार आहे ती तुटण्याची बिलकुल शक्यता नाही.
आणि मग हे हा पाय खाजवून कंटाळा आला किंवा तो थोडा रक्त होतोय असं वाटलं की दुसरा पाय खाजवायचा, तसं पवार काका भतीजे एकत्र येणार याच्यावर चर्चा सुरू. मग त्यासाठी काय, तो नरेंद्र मोदींना नऊ खासदार अधिकचे मिळतील आणि ते त्यांना हवे आहेत, आणि शरद पवारांचे आठ आणि अजितदादांचा एक मिळून नऊ खासदार, आणि ते नऊ खासदार मिळाले की मग सुप्रियाताई केंद्रात मंत्री होणार. अरे बाबा नो, केंद्रात एक मंत्रीपद हे अजितदादा एनडीए मध्ये असल्यामुळे त्यांना आज सुद्धा मिळू शकत होतं, पण ते त्यांनी घेतलं नाही. ही गोष्ट जुनी नाहीये, एक वर्षभरापूर्वीची आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुका संपल्यानंतर लोकसभेच्या जे सरकार बनलं त्या सरकारमध्ये प्रत्येक एक एक पक्षाचा, तो जितनराम मांझी त्याच्या पक्षाचा तो एकच खासदार आहे, तरीही त्याला मंत्री केलं ना. मग ज्या अजितदादा राष्ट्रवादी पक्षाच्या एक आमदार आहे सुनील तटकरे, त्यांना सुद्धा मंत्रीपद मिळालं असतं, राज्यमंत्रीपद द्यायला देऊ केलं होतं, पण ते अजितदादांनी घेतलं नाही. आणि त्याचं कारण काय आहे ते समजून घ्यायला पाहिजे. ते कधी आपण विचार केला का की अजितदादांना राज्यमंत्रीपद देऊ केलं तरी ते मंत्रीपद हे प्रफुल्ल पटेलांना हवंय, आणि प्रफुल्ल पटेल हे यापूर्वी शरद पवारांच्या सोबत केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे आज अजितदादांसोबत जाऊन त्यांनी राज्यमंत्री होणं शक्य नाही, आणि म्हणून राज्यमंत्रीपद स्वीकारायचं तर तिथे नंबर लागणार तो सुनील तटकरेंचा लागणार. म्हणजे बिचारे प्रफुल्ल पटेल हे वंचित बहुजन आघाडी, आणि त्यामुळे देऊ केलेलं राज्यमंत्रीपद अजितदादांनी घेतलं नाही. त्यामुळे नऊ लोकांना एकत्र करून मंत्रीपद मिळवायचं तर ते कॅबिनेटचं मिळालं पाहिजे, आणि कॅबिनेटचं मिळ मिळवायचं असेल तर आधीपासूनच प्रफुल्ल पटेल तिथे तयारीत बसलेले आहेत. जे कॅबिनेट मंत्रीपद हे हवं म्हणून आजपर्यंत सगळं गणित ताणून धरलेलं आहे, अशा राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या मंत्री म्हणून सुप्रियाताईंची वर्णी लागेल कशी? काहीतरी डोकं चालवा, तारतम्य ठेवा. पण आपल्याला बातम्या रंगवायच्यात, आपल्याला काय ते डिबेट करायचे म्हणून दोन पवारांना एकत्र आण, कधी दोन बंधूंना ठाकरेंना एकत्र आण, हा खुळेपणा चालतो. पण म्हणून सुप्रियाताईंना मोदी सरकारमध्ये स्थान मिळेल का याचा जरा गंभीर विचार करा. आणि तो गंभीर विचार करत असताना लक्षात येईल की सुप्रियाताईंना केंद्रात मंत्री करता येत नाही म्हणूनच तर अजितदादांना वेगळी चूल मांडावी लागली. अजितदादांनी गेल्या दोन वर्षामध्ये अनंत वेळा एक गोष्ट सांगून झाली की एकनाथ शिंदे शिवसेनेच्या बाहेर पडण्यापूर्वी भाजप बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जायचं होतं, त्यासाठी शरद पवार साहेबांनीच वळसे पाटील वगैरे भुजबळ किंवा अजितदादा प्रफुल्ल पटेल यांना बोलणी करायला पाठवलं, कधी इंदूरला कधी बडोद्याला, आणि सगळी बोलणी व्हायची, सगळं फायनल झालं की शेवटच्या क्षणी काका म्हणायचे की आत्ता नको, आणि सगळं फिसकटायचं. आणि ते फिसकटण्याचं कारण जर खुद्द सुप्रियाताई असतील की ज्या सुप्रियाताईंना केंद्रात मंत्रीपद मिळावं म्हणून बना बनाया गेम शरद पवारांनी लागोपाठ दोनदा तीनदा मोडीत काढला आणि त्यामुळे वैतागून अजितदादांपासून प्रफुल्ल पटेल पर्यंत सगळ्यांनाच महाविकास आघाडीला लाथ मारून भाजपच्या सोबत जावं लागलं. ते केवळ सुप्रियाताईंच्या मंत्रिपदामुळे की जे मंत्रिपद मोदी सरकारमध्ये सुप्रियाताईंना न देण्याचा हट्ट हा मोदी किंवा शहांचा आहे आणि तिलाच घेतली पाहिजे हा हट्ट पवारांचा होता, म्हणूनच ती बोलणी फिसकटत होती. ही जिथे वस्तुस्थिती आहे तिथे सुप्रियाताई दोन पवार एकत्र आल्यानंतर मंत्री होणार हे गणित आलं कुठून? हा निष्कर्ष आला कुठून? ते दोघे एकत्र आले किंवा वेगळे राहिले तरीही सुप्रियाताईंना मोदी सरकारमध्ये स्थान मिळण्याची शक्यता आहे का हे आधी चाचपून बघा. जर शक्य असतं तर मग शरद पवारांचा पक्ष सुटला नसता, फुटला नसता. एकनाथ शिंदे सुद्धा शिवसेनेतून बाहेर पडण्याच्या आधीच पवार महाविकास आघाडीला लाथ मारून आपल्या कन्येला मंत्री करण्यासाठी भाजपच्या गोटात तीन वर्षापूर्वीच दाखल झाले असते. ती सगळी बोलणी अजितदादा म्हणतात फिसकटली फिसकटली फिसकटली, त्यात मारली गेलेली एकच पाचर होती सुप्रियाताईंचं मंत्रीपद. सुप्रियाताईंना मंत्रीपद द्यायला तेव्हाच मोदी आणि शहा तयार झाले असते तर अजितदादांना राष्ट्रवादी सोडून बाहेर पडावं लागलं नसतं. सुप्रिया केंद्रात मंत्री आणि राज्यात अजितदादा पवार उपमुख्यमंत्री हे गणित ठरलं होतं, म्हणून तर पहाटेचा मंत काय तो शपथविधी झाला होता.
पण तो शपथविधी होण्यापूर्वी बोलणी जी झाली ती बोलणी फिसकटवताना काकांनी अखेरच्या क्षणी सुप्रियाला केंद्रात मंत्री करण्याची अट घातली आणि सगळंच बोंबललं. तिथून लागोपाठ परत परत हा खेळ होत राहिला. त्यामुळे सुप्रियाताई हे अजितदादांबरोबर आल्यामुळे केंद्रात मंत्री होतील हा युक्तिवाद किंवा माहिती किंवा डिबेट हा अत्यंत बालिश आणि फुलिश आहे. ते पवार एकत्र येतील, येऊ शकतात. दोन्ही पवार काका भतीजे एकत्र येतील, काही फरक पडत नाही. पण कुठल्याही परिस्थितीत सुप्रिया सुळे या केंद्रात निदान मोदी सरकारमध्ये मंत्री होऊ शकणार नाहीत. आणि आहेत त्यांच्यातच सुनील तटकरे की प्रफुल्ल पटेल ही हाणामारी चालू आहे. त्याच्यात आणखीन बाहेरचा तिसराच प्रतिस्पर्धी आणून सगळं डबवलं सुप्रियाताईंना देऊन टाकायचं, हे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे मान्य करतील का याचा तरी विचार करा. पण विचार करायचा नाही यासाठी विचार स्वातंत्र्य, असं अजब कहाणी आहे, अजब कहाणी आहे. आणि त्यामुळे खाजवत बसा, खाजवत बसा, खो खो खेळत बसा, याला खो द्या त्याला खो द्या, याची गणित काढा, मोदींना इतक्या जागा कमी आहेत म्हणून ते आणलं, मग त्याला आणणार, हे बोलत राहा. पण तसं काही होणार नाही, काही होणार नाही, कारण आपल्याकडे बहुमत असायची गरजच नाही. हे नरेंद्र मोदींनी ऑपरेशन सिंदूर सारख्या कठोर कारवाईतून दाखवून दिलेलं आहे. भले आघाडीचं सरकार असेल, नायडू नितीश इतरांच्या मदतीने चालवलेलं सरकार असेल, तरीही आपण डळमळीत पंतप्रधान नाही, आपल्याला आकड्यांच्या बहुमताची गरज नाही, हे मोदींनी कृतीतून आणि अनुभवातून दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून शरद पवार तिकडे गेले तर आठ आणि एक नऊ, नऊ खासदार मोदींचे वाढतात. हे खुळचट प्रकरण तुमच्या डोक्यात येऊ शकतं, मोदी किंवा शहांच्या डोक्यात येत नाही. आणि म्हणूनच ते लागोपाठ तीन लोकसभेच्या निवडणुका जिंकून तीनदा आपलं सरकार बनवू शकतात. आणि तुमच्यासारख्या अर्धवट रावांच्या नादी लागलेल्या काँग्रेसला तीन लागोपाठच्या निवडणुकांमध्ये अत्यंत लज्जास्पद पराभवाला सामोरं जावं लागतं. कारण हे असले खाजाळू लोक डिबेट करायला आणि अजेंडा ठरवायला काँग्रेसने घेतलेले. तेव्हा दोन ठाकरे किंवा ठाकरे बंधू एकत्र येण्याचा विषय संपला असं म्हणणं हाच मुळात खुळचटपणा आहे, कारण तो विषय कधीच नव्हता. माझे आतापर्यंतचे व्हिडिओ काढून बघा, त्यात मी एक गोष्ट ठामपणे सांगत आलो की ज्या कारणास्तव हे चुलत भाऊ ठाकरे एकमेकांपासून दुरावलेले आहेत, जोपर्यंत तो तिढा सुटत नाही, म्हणजे त्यातला थोरला भाऊ कोण यावर दोघांकडूनही शिक्कामोर्तब होत नाही. वयाने उद्धव मोठा म्हणून उद्धव मोठा, किंवा वक्तृत्वाने आणि कर्तृत्वाने किंवा लोकांची मन जिंकण्याच्या बाजूने राज मोठा, हे जर उद्धव ठाकरे स्वीकारणार असतील तर ते शक्य आहे. तुझ्या गुणवत्तेमध्ये, तुझ्या क्षमतेमध्ये तू मोठा, माझ्या क्षमतेमध्ये मी मोठा, आणि जेव्हा जी जबाबदारी असेल त्यानुसार दुसऱ्याने छोटं व्हायचं हे समजूतदारपणे वागायला तयार होतील तेव्हा ते शक्य आहे. आणि तीच कहाणी दोन पवार भावंडांची आहे. दोन पवार भावंडांची पोटची लेक म्हणून जर पवार आपल्या कन्येला झुकतं माप देण्याचं थांबवायला तयार असतील तर दोन पवारांनी वेगळ्या चुली मांडण्याची गरज नसते आणि नव्हती. पण ती आली, ती वेळ एवढ्यासाठी आली की दोन्ही बाजूचे पवार आपल्यावर अडून बसले आणि अजितदादांच्या डोक्यावरचे केस सुद्धा उडाले, साठीच्या पलीकडे वय गेलं तरी काका पुतण्याला पाळण्यातल्या सारखाच वागवत राहिले आणि मुलीला प्रगल्भ आणि प्रौढ करू शकले नाहीत. त्यामुळे दोन पवारांमध्ये वितुष्ट आहे आणि दोन ठाकरेमध्ये कमालीचा दुरावा आहे. त्यामुळे विषय सुरूच झालेला नव्हता तेव्हा तो संपणं हा विषय येत नाही. असो मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.